मला वाटतं आज पहिल्यांदा ही एवढ्या वर्षात ही गोष्ट मी शेअर करतेय. जेव्हा जेव्हा बाहेर जातोय तेव्हा माझ्या आईनी खूप सांभाळलं मुलींना, म्हणजे त्या तिच्याच मुली असल्यासारख्या अ, वाढल्या.
आधी माहीत नव्हतं आम्हाला. आम्ही असं स्क्रीनवर बघून म्हणायचो की अरे चल करत असेल, आपल्याला काय हसायचं सीन आहे, हसत असेल.
अगं जिथे जर एखादी गोष्ट योग्य नसेल तर तिथे तू नाही म्हणायला पण शिक किंवा ते तू बोल.
बरोबर.
जे माझ्या मुलाचं काम करतात ना ते हिटच होतं. तर माझं जरा ते की एकाच वाक्यानंतर मारीन ना मी जर चुकलो आणि मी डायरेक्ट हे मला मी रिॲक्ट झाले तिथेच.
एखादं काम असेल तर हिला ओरडण्याऐवजी मला ओरडलेली आहे भरपूरदा.
आता ह्या दोघींना असं असतं की दोघींना एकच रंग आवडतो आणि मग शॉपिंग करताना असं होतं की मग सेम रंग आहेत का दोनच, त्यांच्या लक्षात
ओह!
कॉल टाइम दिले होते, त्यांच्या लक्षात नाही आलं की स- कवीला द्यायचा होता कॉल टाइम, त्यांनी सवीला दिला.
नाही आलं.
मी तर म्हणेन thank you so much आई, तुझ्यामुळे आम्ही आज इथे आहोत.
माझी खूप सुनेची स्वप्न छान होती वगैरे असं सगळं आहे, त्याच्यामुळे मला त्रास होतोय. मंजूचा त्रास मला तितकंसं काही वाटतच नाही. <laughs> ये ने बळट, खबरदार जर पाऊल ठेवलंस तर. हा, हे भोळं थोबाड करून असं बघूनच माझ्याकडं, मी पुरती ओळखू नाही तुला, चल निघ.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आपण आहोत इन्स्पेक्टर मंजू या सेटवर आणि त्यासोबतच माझ्यासोबत कोण आहे गोड गोड सुंदर अशा अभिनेत्री आणि त्यांच्या मुली दोन, कवी सवी आणि मायाताई. कशा आहात? <chuckles>
छान, ॲज युजल नेहमीप्रमाणे मस्त आहोत आम्ही.
हां, आणि सुंदर दिसताय आणि आता सेटवरती मस्त दिवाळीचा माहोल आहे, दिवाळीचं शूट करताय, सो थोडंफार त्या संदर्भात काय मज्जा चालू आहे दिवाळीची?
Thank you. अ, मज्जा अशी चालू आहे की आता दिवाळी आहेच आहे घरामध्ये आणि ऑब्व्हियसली घरची आठवण होते.
हं. हं.
ती तिकडची दिवाळी वेगळी असते, इकडची थोडीशी वेगळी असते. कारण इथे पूर्ण तयारी ते सगळेजण करतात आणि आम्ही ते पाहत असतो की अरे आकाशकंदील लावायचा आहे किंवा ते डिझाईन सगळं तयार करतात दिवाळीचं, रांगोळी काढली जाते वगैरे सगळं हे होतं आणि घरी आम्हाला सगळं हे करावं लागतं.
हं.
आणि आम्ही अ, इथे मात्र फक्त त्यांनी सगळं रेडी केलेलं असतं, त्याच्यावरती आम्ही जाऊन असं की आपण हे केलंय असं दाखवत असतो.
<chuckles> हं.
तर ती खूप मजा येते.
म्हणजे इथे मेहनतच नाहीये, मस्त आयतं सगळं आहे.
हां, मेहनत नाहीये.
<chuckles> ओके.
हां, मेहनत अ, नाहीये असं म्हणता येईल. पण अ, थोडंसं असं होतं की मेहनत अ, दुसरी एक असते आम्हाला की अ, वेगळे दिवाळीचे कॉस्ट्यूम असतात किंवा मग त्याच्याप्रमाणे रेडी होणं, मग पुढचा सीन काय असेल आणि मग ते सगळं कॅरी करत मग ते दाखवणं किंवा ते काम करणं जे आहे.
हं. हं, हं, हं.
आणखी काहींचे सीन तसे झालेले नाहीयेत, पण आता ते होतील.
येस.
आणि पण आत्ता तरी पण वातावरण तसं सगळं सुरू झालेलं आहे.
हं, हं.
त्याच्याप्रमाणे छान वाटतंय दिवाळी आल्यासारखं. जरा जास्त लवकर आली असं वाटतंय.
पण मज्जा कुठे येते साधारण, म्हणजे सेटवरती दिवाळी सेलिब्रेशन करताना मज्जा येते की घरी?
अ, दोन्ही ठिकाणी येते.
हां.
फक्त अ, थोडंसं इथली जरा हेवी जाते असं म्हणायला हरकत नाही. कारण इथे नाईट शिफ्ट वगैरे लागतात आणि मग ते रात्रीचे सीन असल्यामुळे मग पहाटेपर्यंत शूट चालतं वगैरे.
हं, हं. हं.
घरी असं माहीत असतं की आपल्याला सकाळी उद्या म, दिवाळी पहाट आहे म्हणून आपण लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळे आपण रात्री लवकर झोपतो.
हं. हं.
तसं इथे मात्र की रात्रभर शूट चालू असतं, त्याच्यामुळे ते टायमिंग थोडंसं चेंज होतं.
हं.
कारण शिफ्ट वेगळ्या म्हणजे चेंज झाला की ऑब्व्हियसली सगळं अ, वेगळंच होतं आणि अ, ते वातावरण थोडंसं वेगळं होतं की अरे आज नाईट शिफ्ट आहे, मग आपण असं हे, त्याच्यामुळे दिवाळीचा माहोल असतो तसा, पण ते थोडंसं शिफ्ट वाईज असल्यामुळे थोडंसं नर्वसनेस एक कुठेतरी असतो.
हं, हं. हं, हं. हं.
पण परत सगळे एकत्र असल्यामुळे मग ती एक वेगळी मजा येते.
आणि घरची दिवाळी म्हणजे मनसोक्त फराळ करू शकतो.
वॉव!
<laughs> इथे थोडंसं लिमिटेशन होती की नाही सीनसाठी ठेवायचं आपल्याला वगैरे, पण घरी मनसोक्त आपण खातो.
<laughs> ओके. <chuckles> तू काय सांगशील?
तुला काय बोलायचं याच्यात?
हां.
मजा येते काम करायला. अं, घरची दिवाळी म्हणजे फारच मजा येणार.
अच्छा, म्हणजे तू घरची दिवाळी मिस करते, राईट?
हो हो, सगळे एकत्र असतो घरी.
आईचे हां.
हां, नाही मी मिस कर मिस घरची दिवाळी मिस करते असं नाही म्हणत. कारण इथली दिवाळी झाल्यानंतर आम्ही घरची जाऊन दिवाळी करणार ना.
हं, हं.
कारण हे सीन अगोदर होतात दिवाळीच्या आणि आम्हाला आमच्या दिवा दिवाळी साजरी करताना आम्ही घरीच असतो.
बरोबर. हां, हां. हं.
पण अ, इथल्या वेगळ्याच आठवणी असतात, तिथल्या वेगळ्याच अ, अ, आठवणी आहेत बऱ्याच.
हं.
तसा विचार केला की म्हणजे अ, तफावत पण खूप आहे दोन्ही दिवाळींमध्ये.
हं, हं.
अ, जसं इथं मी सांगितलं की फराळ सगळा असा तयार होत असतो. मग ते कोणीतरी म, चकल्या करतंय, करंज्या करतंय वगैरे असं होतं.
हं. हं, हं.
आणि तिथे अ, घरी मात्र असं होतं की म्हणजे आता मा माझी फॅमिली जी आहे की अठरा माणसांची आहे. आम्ही अ, दिवाळीला सगळेजण अठरा जण असतो आणि सगळ्या सगळ्यांबरोबर मग त्याच्यामुळे ती मजा येते आणि मुलांचा एकीकडे वेगळा गोंधळ असतो.
हो. बापरे! हं.
आम्ही बायका-बायका असं थोडंसं वेगळं असतं चालू झालेलं आणि मग ती सगळी फराळाची जी तयारी असते त्याचं असं होतं की अ, खूप क्वांटिटीमध्ये ते बनवावं लागतं.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे काही पदार्थ आम्ही आचाऱ्यांकडनं ते तयार करून घेतो आणि जे घरातले असतात अ, जे आपण देवाला न- नैवेद्य वगैरे असं दाखवतो ते करंज असतील किंवा अनारसे असतील, तर त्या मात्र आम्ही सगळेजण मिळून तयार करतो.
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये पण असं होतं की माझ्याकडे तळायचं काम असतं नेहमी आणि बाकीचं वहिन्या चकल्या वगैरे सगळे ते करत असतात.
अच्छा, हां.
मग ते असं होतं की नेहमी मग गप्पा वगैरे मारत, मग सेटवर असं झालं, तसं झालं, अशी सगळी चर्चा करत करत ती पण अ, दिवाळी अ, हे करतो आम्ही, अ, छान एन्जॉय करतो.
हं.
आमच्याकडे खायचं काम असतं.
<laughs> का तुम्ही करत नाहीत?
हं.
आईला मदत अजिबात नाही?
म्हणजे अजून
कारण ऍक्च्युली सगळेजण असतात ना कामाला घरती, त्यामुळे मग आम्हाला
हां, हां, हां.
आम्हाला काही कामच नाही पडत त्यामुळे.
अच्छा, फक्त खायचं.
हां, फक्त मग ह्यांच्याकडे अशी कामं असतात की जरा हे ब- भांडं तिकडे नेऊन ठेव किंवा मग ह्याला चहा कर किंवा ह्याला बोलव, अ, ते काय करतायत बघ, उद्याचं ते सामान आणलंय का फोन कर.
म्हणजे जसं
मग आम्ही ते बसल्या बसल्या ह्यांच्याकडनं ती कामं करून घेतो.
हं, हं.
त्याच्यामुळे तसं तितकीशी त्यांना कामं नसतात.
अच्छा. सो शॉपिंग वगैरे झाली का दिवाळीची? तयारी सुरू झाली आहे का? आणि ह्या दोघींची शॉपिंग म्हणजे नेमकी कशी असते? एक मुली म्हटल्यावरती बाबा मला हेच पाहिजे, तेच पाहिजे, असे काही हट्ट वगैरे असतात का? बरं, या खऱ्या मुली आहेत नेहा आणि निकिता.
अ, हां.
येस, हां.
अ, तसा हट्ट काही नसतो त्यांचा, पण दिवाळीची शॉपिंग करायची असते. तर मग ती मात्र असं असतं की एक तर त्या ट्विन्स आहेत आणि त्याच्यामुळे जसं आत्ता त्या सेम कॉस्ट्यूममध्ये आहेत.
हं. हं. येस.
तर मला अ, म्हणजे ह्या अ, जेव्हापासून यांचा जन्म झाला तेव्हापासून मला त्या जुळ्या असल्यामुळे मी त्यांना ते एक सेम सेम कपडे ठेवतेच ठेवायचेच.
हं, हं.
आणि आता लकीली सिरियलमध्ये पण त्यांना सेम सेम कपडे वेअर करावे लागतात.
हं.
फक्त एक फरक मी नेहमी करायचा असा की तेच तेच बघून जरा कंटाळा येतो, तर आपण काय करूयात की हिला एक थोडासा रंग वेगळा देता येईल का, म्हणजे कलर चेंज, फक्त डिझाईन
कलर चेंज.
हं.
पॅटर्न सेम ठेवायचं, फक्त कलर चेंज, असं थोडंसं मी ते लहानपणापासून कॅरी करत आले.
हं.
पण आता ह्या दोघींना असं असतं की दोघींना एकच रंग आवडतो आणि मग शॉपिंग करताना असं होतं की मग सेम रंग आहेत का दोनच, तर माझं असं होतं की आता कशाला वेगवेगळे रंग घेणार एकमेकीच्या अंगावर.
ओह! <chuckles> हो, हा रंग पाहिजे.
आमची भांडणं पण होतात त्यामध्ये की मला हाच कलर पाहिजे आणि हेच
हां.
ओके.
इयरिंग वगैरे शॉपिंग
आणि
जो तिला आवडलेला असतो तो मला पण आवडलेला असतो, त्यामुळे.
करेल.
बापरे! <chuckles>
आणि मग त्याच्यामुळे ती अ, नेहमीच अ, हे होते की दुकानामध्ये गेल्यानंतर की हाच कलर हिला पण हवा येतोय, मग दोन रंग आहेत का, बरं त्यात थोडासा एक साईजमध्ये फरक असल्यामुळे कधी कधी मिळतो पण, म्हणजे तिला जर एल साईज असेल तर तिला मीडियम किंवा हे असं होतं.
हं. हं.
तर त्याच्यामुळे तो कदाचित मिळतोही कधी-कधी. पण कधी नाही मिळाले की मग माझं असं म्हणणं होतं की ठीक आहे ना, वेगळं घ्या ना जरा, मग आम्हाला पण जरा हे होतं किंवा मग तू नेक्स्ट फंक्शन जेव्हा असेल तेव्हा तू हा वेगळ्या रंगाचा म्हणजे वेअर करू शकशील ना. तर हे थोडंसं होतं, मग मी त्यांना तशा पद्धतीने कन्व्हिन्स करते.
हं. हां.
पण ती धमाल होते की शॉपिंगला गेल्यानंतर त्यांना दोघींना एकच ड्रेस हवा असतो आणि कलरही सेमच हवा असतो.
आमच्यात कंपॅरिझन होतं की नाही ती छान दिसतीये, मग आता मी पण छान दिसायला हवं त्याच कलरनी, मग दोघी पण छान दिसू, त्यामुळे सेम घेतो आम्ही.
<laughs> बरोबर. कमाल आहे. पण लहानपणीच्या अशा काही खास आठवणी आहेत का त्यांच्यासोबत?
हं. अ, हो, म्हणजे आठवणी सगळ्याच आहेत की शॉपिंगला गेल्यानंतर असं होतं की त्यांना एकतर मी पाहायचं असते अ, शॉपिंग करताना, त्या स्वतः नाहीच हे करत की नाही आई तू चल, म्हणजे मग तुला
हं. हं.
म्हणजे आमचा चॉईसच नाही असं सांगायचं का?
अजूनही? <laughs> हां.
नाही, तसं सांगायचं नाहीये. पण त्यांना बरंच असं होतं की अगं ह्याच्यापेक्षा हे बेटर दिसतंय तुला. मग त्यांना काहीतरी वेगळं आवडलेलं असतं.
हं.
मी म्हणते नाही हे छानच आहे तू घेतलेलं, पण मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा हे जास्त छान दिसेल.
हं. हं.
मग त्यांना नंतर ते असं होतं, मग त्या मला घरी आल्यावर परत म्हणतात की आई तुला कसं कळलं वगैरे. अगं म्हटलं की हा थोडा थोडा अनुभव येते, मग आपल्याला ते कळायला लागतं की नाही हा कलर सूट होतोय, हा नाही होतोय.
हं. हं.
तसं तर त्या बाबतीत माझी आई फार हे आहे, की तिचा चॉईस फारच वेळ असतो आणि तिचं फार पर्टिक्युलर असतात.
हां.
म्हणजे शॉपिंगला गेल्यानंतर तर तिच्याबरोबर जायचं म्हणजे असं होतं की आई आता दोन तास घेणार साड्या <chuckles> शॉपिंग करताना वगैरे असं.
<laughs> म्हणजे खूप शॉप फिरवते असं.
म्हणजे अ, खूप शॉप नाही फिरत.
हं.
अ, आता तालुका प्लेस असल्यामुळे तिथे अ, ठराविक शॉप आहेत. पण आमची एक अ, पूर्वीपासूनच आमचे खांडवीकर म्हणून तिथले अ, पप्पांचे मित्र होते, त्यांचं दुकान होतं कपड्यांचं.
हं. हं. हं, हं.
तर ते अजूनही फेमस आहे. तीन मजली जवळजवळ ते अ, ती इमारत आहे आणि तिथे साड्या खूप छान मिळतात.
अच्छा. हं.
म्हणजे ते बार्शीतलं फेमस आहे तसं.
हं.
तर तिथे मात्र मग पण आईचं असतं पर्टिक्युलर अशा साड्या ती, आणि तिचा खरंच चॉईस चांगला आहे. त्याच्यामुळे ती वेळ घेते, पण तिच्या साड्या छान असतात. म्हणजे ती लोकं विचारतातच ही साडी कुठून घेतली आहे म्हणून, असं होतं.
हां, वाह!
त्याच्यामुळे आमचं असं होतं की नाही नाही आई आली तर बरं होईल. पण मग ते एक थोडंसं होतं की नाही आई खूप वेळ लावते साड्या घ्यायला.
<laughs>
तिला वाटतं की तिची आई आली तर बरं होईल, आम्हाला वाटतं की आमची आई आली तर बरं होईल.
हे कमाल उत्तर आहे. बरं, तुमच्या दोघींना आईचा कोणता असा पदार्थ आवडतो फराळामध्ये?
हम्म. अं, शंकरपाळ्या आईनी म्हणजे केल्यात.
तुझं पण सेम उत्तर आहे. म्हणजे ट्विन्स असल्यामुळे सेम उत्तर द्यायचं ठरवलंच आहे, बरोबर?
हो, सेमच.
पण बेसिकली मला पूर्ण शंकरपाळी बनवता येत नाही.
हं.
फक्त नेहमीप्रमाणे तळण्याचं काम मी करते.
तळल्यावर.
माझी बहिणी अ, छान करून देते ते सगळं आणि आई ते पूर्ण बॅटर त्याचं म्हणजे पूर्ण बनवते ते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे ती ते काम विभागून असतं आणि फक्त आम्ही ह्यांना की कसं झालं जरा टेस्ट करा, असं ह्यांना ते टेस्टचं काम दिलेलं असतं.
हं, हं. कमाल आहे. सो आता भाऊबीज देखील येते, तर तुमच्या दोघींना म्हणजे कसं तुम्ही मॅनेज करता? आता दोघीच आहात, बहिणी-बहिणी आहात, भाऊ नाहीये.
हम्म.
हं.
म्हणजे घरी तर भाऊबीज आम्ही मामांच्याच मुलांना ओवाळतो वगैरे.
हं, हं.
आणि त्यांच्याकडूनच ओवाळणी घेतो.
<laughs> ओके.
हो, आणि दोघींचं झालं तर आपण अ, सगळे म्हणतो की एक मुलगा असला तर बरं झालं असतं, पण आत्ताचं ब- या जनरेशन वाईज असं काही नाहीये.
हं. हं.
मुलगी ही तितकीच मुलाप्रमाणे आपण इक्वली त्यांना वागणूक देतो आणि मुलगी ही तित- मुलीही तितक्याच पुढे गेलेल्या आहेत.
खरंय. हं.
त्यामुळे मला अ, भावाची गरजच नाही पडली कधी. हिने मला खूप सपोर्ट केला आणि मीही तिला तितकाच केला, पण मी थोडीशी रागीट आहे, त्यामुळे ती मला खूप समजून घेते आणि हिच्यापेक्षा मला भाऊबीजेला गिफ्ट दुसरं काही अ, नकोच, हीच हवी आहे.
छान. हां. वॉव! छान. तुम्ही काय सांगाल म्हणजे या दोघींचा स्वभाव थोडा अपोझिट, अपोझिट असणारच, ट्विन्स जरी असेल तरी. हां.
हो, अपोझिट आहे थोडासा.
हं.
तेच ती म्हणाली तसं तिला थोडासा लवकर पटकन राग येतो. ती जरा शांत आहे, म्हणजे पेशन्स लेव्हल तिच्याकडे थोडीशी हिच्यापेक्षा जास्त आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे ते होतंच थोडंसं सेटवरती ते होतंच बऱ्याचदा असं.
हं.
म्हणजे मीही थोडीशी आहे अग्रेसिव्ह, की मला जर काही गोष्टी पटल्या नाही तर मी लगेच रिॲक्ट होते.
हां.
पण अ, आमच्या दोघींपेक्षा ती फार कमी बोलते किंवा हां ठीक आहे मग
अच्छा.
खूप शांत, ओके ठीक आहे, नाही आम्हाला हीच गोष्ट हवी आहे.
चालेल किंवा ओके असं तिचं असतं. तर आमचं असं होतं की पण अगं जिथे जर एखादी गोष्ट योग्य नसेल तर तिथं तू नाही म्हणायला पण शिक किंवा ते तू बोल, असंही आमचं म्हणणं असतं ते.
बरोबर. गरजेचं आहे.
बाकी काही नाही. बाकी आहे आणि त्यांचं त्या मॅनेज करतात दोघीजणी. म्हणजे भांडणं खूप करतात. म्हणजे एक एका पॉईंटला मला वाटतं की आता काही खरं नाही. म्हणजे एकदा परवाचाच किस्सा होता की खूप भांडणं झाली दोघींची.
हं. हं.
तर माझं असं झालं की आता काय करायचं, काय करायचं. मग मी गेले बाहेर, चहा घ्यायचा होता म्हणून मग मी वडापाव वगैरे आणला.
हं, हं.
मग ही अशी पांघरूण वगैरे घेऊन अशी झोपली होती.
हं.
माझं चाललं होतं की अगं उठ ना, ते मी आणलंय तुझ्यासाठी वडा वगैरे गरम, हे कर वगैरे.
नाही, मी नाही उठणार.
तर ही नाही, हेच असं चाललं होतं ते.
हां, हां.
आणि तर माझं झालं की बरं ठीक आहे. मग उठून मी हिला खाऊ वगैरे घातलं, तर मी ते खाल्लं पण.
हं.
आणि रात्री मग मला किती वाईट वाटलं म्हणून तुमची भांडणं झाली होती म्हणून मी जाऊन वडापाव आणला आणि तू हे केलं. तर तिचं झालं पण नाही आमची भांडणं नॉर्मल होती, रोजच करतो आम्ही, त्याच्यात काय, तू कशाला एवढं टेन्शन घेतलं.
<laughs>
तर नाही म्हणे आमचं लगेच झालं असं.
ते आईने एवढं मोठं म्हणजे याच्यावरती गेलं की तिला
हां.
तर माझं असं झालं की म्हणजे तुमचं भांडण ते असंच नॉर्मल होतं.
खूप,
ते म्हणे हा आमचं रोजच होतं आणि आम्ही लगेच बोलतो.
आमची नॉर्मलीच रोज भांडणं होतात, आम्ही लगेच परत अ, एकत्र येतो, हा सॉल्व्ह करतो ते परत.
सॉल्व्ह करता. बरं.
आईला असं वाटतं की नाही आता खूपच भयंकर भांडणं झाले तो.
हां ना. बरं, तुमची ही पहिली मालिका आहे दोघींची, तर मग काय वेगळंपण वाटतंय किंवा आईकडून पण अर्थात शिकायला मिळालं असेल, कोणतं असं कोणती अशी गोष्ट आहे जी आईकडूनच घेतली आणि त्यानुसार आम्ही पुढे जातोय आणि अर्थात तुम्ही फार आनंदी झाला असाल की मुली माझ्यासोबत काम करतायत आणि पहिलीच मालिका तर?
हो, खूपच अनपेक्षित होतं हे सगळं आणि अ, छान म्हणजे परमेश्वराची अ, कृपा आणि आई-वडिलांचे आशीर्वाद, प्रेक्षकांचं प्रेम, त्याच्यामुळेच कदाचित अ, ही संधी मिळाली असेल आणि छान वाटतं आम्ही तिघे एकत्र काम करतोय ते.
हं. हं. हं.
पहिली सिरियल आहे, पण आईपासून आम्हाला खूप काही शि- शिकायला मिळालंय. तिचं डेडिकेशन म्हणजे एका सीन पुरतच नाही तर पूर्ण ती जे पण जेवढे पण कलाकार आहेत त्यांच्यासोबत कशी मिक्सअप होऊन ती काम करते हे सगळं शिकायला मिळतं. आणि धैर्य, एकनिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडून आम्हाला शिकायला मिळतात. आणि सीन वाईज पण ती इतक्या म्हणजे फोकस करून ती सीन करते, कुठल्या वाक्याला काय रिॲक्शन द्यायची हे सगळं तिचं आम्ही शिकत आलोय आणि अजून पण शिकतोय.
वाह!
खूप शिकायला मिळतंय.
हं.
अ, तिचा एवढ्या वर्षांचा प्रवास म्हणजे स्ट्रगल ॲक्टिंग करण्याचं ते ते आम्ही आज अनुभवतोय स्वतः.
हं.
सो आम्हाला पण म्हणजे आधी माहीत नव्हतं आम्हाला. आम्ही असं स्क्रीनवर बघून म्हणायचो की अरे चल करत असेल, आपल्याला काय हसायचं सीन आहे, हसत असेल. पण इथं इथं आल्यावरती कळते ॲक्टिंग करताना की कॅमेऱ्यासमोर फेस करणं खूप अवघड आहे, तेवढी
अच्छा. हां.
सोपी नाही आहे गोष्ट.
सोपी गोष्ट नाही आहे.
हं.
सो चालू आहे.
ओके. अ, ताई, तुम्ही सिंगल पॅरेंट म्हणून दोघींना वाढवलंय, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे कसं अ, अर्थात एक महिला अ, कोणाचा सपोर्ट नसताना, अर्थात फॅमिलीचा असेल, पण अ, हसबंड नसताना एक अ, वाढवणं खूप डिफिकल्ट असतं आणि आत्ताच्या जगातही म्हणजे आपण असं म्हणतो भले भले खूप पुढारलेली जरी अ, अवस्था असेल किंवा आजूबाजूला असेल, तरीसुद्धा एक असतं म्हणजे कोणते ना कोणते असे वाईट क्षण येतात किंवा काही गोष्टी येतात, तर त्याबद्दल एकंदरीत?
हं. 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 हं, हं. हं. कारण अ, झालं असं की माझे अ, सीनियर के जीपासूनच मी त्यांना म- माहेरीच वाढवलं मुलींना दोघींना पण.
हं, हं.
मला वाटतं आज पहिल्यांदा ही एवढ्या वर्षात ही गोष्ट मी शेअर करतेय अ, स्क्रीनवरती. कारण अ, सिनियर के जीपासून मुलींना माहेरीच वाढवलं आणि म्हणजे माझ्या आईवडिलांशिवाय ही गोष्ट शक्यच नव्हती.
हं. हं.
अर्थात त्यांचा सपोर्ट होता सगळा. मग मी त्याच्यानंतर आणि मला ध्येय होतं की म्हणजे माझं स्वप्न होतं, ड्रीम होतं की मी याच्यातच करिअर करायचं.
हं.
म्हणजे जेव्हा मी ह्यांच्या वयात होते तेव्हापासूनच ते स्वप्न बघितलेलं होतं.
हं, हं.
आणि ते कुठेतरी मला फार हे वाटत होतं की मग आता यांच्याकडेही लक्ष द्यायचं आहे, मग आपण आर्थिकदृष्ट्या सेटल पण व्हायचं आहे आणि सगळ्याच गोष्टी होत्या.
हं, हं.
पण मग मी विचार केला की ठीक आहे, करूयात हळूहळू. मग मी पहिल्यांदा थोडे दिवस जॉब पण केला. मी ॲज अ लेक्चरर म्हणून तीन वर्ष एका डी एड कॉलेजला जॉब करत होते.
हं.
नॉन ग्रँटेड होतं पण ते, आणि मी एज माझं हे झालं असतं म्हणजे एज बार असल्यामुळे मी गव्हर्नमेंट जॉब मिळू शकत नव्हता.
हं. हं, हं.
पण मग ते झालं, ते कॉलेज बंद पडलं. मग आता काय, मग त्याच्यात मी ऑडिशन्स वगैरे देत होते सारखी.
हं, हं.
त्याच्यानंतर जाहिरातींना आवाज देणं वगैरे ही अशी छोटी मोठी कामं असायची, तर ते मी करत होते.
हं, हं.
मग खूप वर्ष मी ते करायचे.
हं.
आणि मला वाटतं की पंढरपूर हे दुसरं माझं माहेरघर आहे आणि पांडुरंगाच्या त्या ह्याच्यामध्ये सानिध्यामध्ये मला पंढरपुरात तिथे जायला मिळालं, तिथे मला काम करायला मिळालं.
हं.
तिथलं माझं सगळ्यात पहिलं मोठं इन्कम होतं. जे इलेक्शन लागतात आपल्या ग्रामपंचायतीचे वगैरे, तर तिथे मी त्या कॅसेट्स बनवणं वगैरे, आवाज देणं हे हे काम मी करत होते खूप दिवस.
हं. हं. ओके. हं.
आणि त्याच्याच थ्रू पॅरल पण इकडे मी ऑडिशन्स वगैरे देत होते. आणि मग हळूहळू करत ते सगळं मिळालं. आणि मला वाटतं ह्या दहावीला होत्या तेव्हा मला पहिली मालिका जी मिळाली होती ती लागीर झालं जी होती ती.
हं, हं.
आणि तिथून मग हा सगळा प्रवास पुढे सुरू झाला.
प्रचंड आणि ती मालिका गाजली. अजूनही अनेकांच्या मनात आहे, प्रेक्षकांच्या मनात.
हो. <chuckles> हो, आता मम मामी ते मम्मी असा आत्तापर्यंतचा हा प्रवास झालाय.
हां.
आणि लागीर झालं जिचं शूटिंग इथेच सुरू होतं, हे साताऱ्याच्या जवळचं चांदवडी गाव आहे, भुईंज च्या जवळ.
हं. हं, हं. येस.
आणि आज मी तिथेच पुन्हा आली आहे, तर तो एक सर्कल पूर्ण झालाय असं मला वाटतंय. आज inspector maju करताना मी पुन्हा इथेच आहे, तर त्याच्यामुळे छान वाटतंय.
हं. हं.
आणि सगळ्यांचं प्रेम प्रेक्षकांचं मिळालं म्हणून आत्तापर्यंतचा प्रवास चालू आहे आणि इथून पुढेही तसाच तो करत राहील.
खरंय.
आणि आईचं स्ट्रगल is real, कारण ते आम्हाला आत्ता अनुभवायला मिळतंय <laughs> ते, त्यामुळं खूपच कष्ट लागतात.
हं. तुला काय बोलायचंय याविषयी?
नाही काय.
म्हणजे आई अ, आईने तुम्हाला वाढवलं. आईने एवढं म्हणजे खूप कष्ट करून तुम्ही आज इथपर्यंत आहात. तर त्याबद्दल काय सांगायचंय? काही संदेश आहे का आईला या छोट्याशा व्हिडिओतून द्यायचा आहे?
अं, मी तर म्हणेन thank you so much आई, तुझ्यामुळं आम्ही आज इथे आहोत. आणि अं, देवाला पण thank you, कारण त्यांनी आम्हाला इतकी सुंदर आई आम्हाला दिली, त्यामुळे तेवढंच म्हणेन.
हं, हं.
आणि मी असं म्हणेन की परमेश्वरांनी मला माझी आई खूप सुंदर दिली, कारण तिच्याशिवाय हे शक्यच नव्हतं. कारण मी जेव्हा जेव्हा बाहेर जातोय तेव्हा माझ्या आईनी खूप सांभाळ मुलींना, म्हणजे त्या तिच्याच मुली असल्यासारख्या वाढल्या. आणि जिथे कुठे जाते तेव्हा बऱ्याचदा विषय निघतो की अरे छान आहेत मुली किंवा हे होतं, तर मग मी तेव्हा आवर्जून सांगते की माझ्या आईच्या हाताखाली त्या वाढल्या आहेत, त्याच्यामुळे त्या तेवढ्या छान आहेत, असं होतं. त्याच्यामुळे मी thanks म्हणते आणि आईचे खूप आभार म्हणजे अ, ते काय आपण हेच करू शकत नाही. म्हणजे शब्दात मी त्याचं वर्णनच नाही करू शकत आणि त्याची परतफेड पण मी कधीच आयुष्यात करू शकणार नाही.
हं. येस, खूपच भावुक झालात. आपण थोडं आता गमतीशीर बोलूयात. अ, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेविषयी बोलूयात. म्हणजे मंजूला तुम्ही किती त्रास देताय, किती दिवस त्रास देणार आहात ते जरा सांगा.
आता सध्या तरी अजून माहीत नाहीये, पण मध्ये जे तीन वर्षाचं आपण लीप अ, घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये अ, बऱ्याच काही गोष्टी आहेत आणि त्या गुलदस्त्यात आहेत, की का ती विभक्त झाली आहे, सत्या तिच्यापासून का वेगळा झालाय वगैरे ह्याची काही रिझन्स आहेत, तर ती तुम्हाला काही दिवसात थोडी स्क्रीनवरती कळतील.
हं. हं.
आणि अ, राहिला विषय त्रासाचा, तर मला असं वाटतं, की मंजूमुळे मला त्रास झालेला आहे.
<chuckles>
कारण ती अनपेक्षितपणे माझ्या मुलाचं लग्न एका ठिकाणी जमलेलं असताना ती पहिल्यांदा तिथे तिची ड्युटी करत असताना ती नवरी होऊन समोर आली.
हं, हं. हं.
तिने ते का केलं हा माझा पहिला खरा तर प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे सगळे वाद झाले आणि ती अनपेक्षितपणे ती अ, नवरी होऊन माझ्या घरामध्ये आली आणि म्हणून उलट मला त्रास होतो ह्या गोष्टीचा.
हं, हं. बरोबर.
कारण अशा पद्धतीची सून मी कधीच अपेक्षित केली नव्हती.
हं.
माझी खूप सुनेची स्वप्न छान होती वगैरे असं सगळं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे मला त्रास होतोय. मंजूचा त्रास मला तितकासा काही वाटतच नाही.
<laughs> तुमच्या दोघींचा कोणाला सपोर्ट आहे?
मी तर मम्मींच्या मार्गदर्शनाखाली वाढली आहे, त्यामुळे मी करणारच नाही मंजू वहिनींना सपोर्ट आणि मी त्यांना घरात पण येऊ देणार नाही असं म्हणेल.
हां.
बाकी ही आहे त्यांच्या साईडने, हिला
मी
ओके.
खूप बोलते आहे.
मंजू वहिनींच्याच साईडनी आहे आणि मंजू वहिनी चांगलाच धडा शिकवणार आहे लवकर मम्मी साहेबांना.
हं.
ओके, बघू आता आम्ही पण बघू कसं धडा शिकवते ती.
<chuckles> बरं, कॉन्स्टेबल मंजू आणि इन्स्पेक्टर मंजू यामध्ये तुम्हाला काय बरं बदल वाटतोय? किंवा काय जास्त आवडतं, इन्स्पेक्टर मंजू आवडते की कॉन्स्टेबलच छान होतं? मिस काय करते आणि लोकेशन पण चेंज आहेत. <chuckles>
म्हणजे कॉन्स्टेबल होती तेव्हा आम्ही तिला असं खूप अ, नीचा दाखवत होतो, पण आता ती इन्स्पेक्टर झाल्यामुळं तेवढं
आम्हाला
ते
दाखवू शकत नाही.
थोडंसं
करता येत नाही.
हा.
आम्हाला थोडं नीचा यावं लागतं असं तिचं म्हणणं आहे.
<laughs> खरंय.
नाही, मला बेसिकली फरक असा वाटतो, की लोकेशनचा फरक आहे. एक जमेची अशी अशी बाजू आहे, की अ, तीन घरं बदलली गेली मालिकेमध्ये.
हं.
पहिलं होतं ते अ, छोटं होतं, त्याच्यानंतर थोडंसं मोठं होतं आणि आता खूप भव्य माया पॅलेस दाखवलंय.
हं.
तर ते फार छान वाटतं काम करताना. एवढी स्पेस आहे, एवढं वातावरण छान आहे वगैरे हे तर आहेच आहे.
हं.
पण ते दोन्ही सेटलाही तशीच मजा येत होते.
हं.
अ, मिस जास्त करते, की पहिल्या घरामध्ये ज्या आमच्या तरडे काकू होत्या, तर त्या अगदी घरातल्यासारख्या होत्या आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं असायचं, की इथे काय ठेवलं, कोणाला भूक लागली हे खा, संध्याकाळचा चहा त्यांच्याबरोबर असायचा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खूप अनुभवत होतो.
हं, हं. हं, हं. हं.
ते आम्ही खूप मिस करतो त्या गोष्टी. आणि बेसिकली इन्स्पेक्टर अ, मंजू आणि कॉन्स्टेबल मंजू ह्यातला असा फरक आहे, की थोडंसं मी इकडे इकडे आता महिला प्रदेश अध्यक्ष झाले, त्याच्यामुळे माझा एक ऑरा वाढलेला आहे. पण त्याचबरोबर मंजूचा पण तो ऑरा वाढलेला आहे, ती इन्स्पेक्टर झाली आहे.
हं.
तर त्याच्यामुळे ते दोन्ही कॅरेक्टर कुठेतरी एक स्टेजवरती आलेले आहेत.
हं.
त्याच्यामुळं त्या पद्धतीनं अभिनय करायचा ते एक चॅलेंज आहे आमच्यासमोर आणि ते करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आत्ताचे जे काही एपिसोड झाले ते लोकांना आवडलेले आहेत.
हं.
त्याच्यामुळे वाटतं की हा एक अ, म्हणजे ग्रो केले आपण काहीतरी आणि त्याच्यामुळे ते छान वाटतंय काम करता आणि तो एक अ, फरक जाणवतोय असा आहे.
कमाल.
आणि स्टोरी वाईज पण जो एक चेंज दाखवलाय की सवीबरोबर बलमाचं लग्न होणार असतं, पण ते कवीबरोबर झालेलं आहे आणि ते त्यांच्या दोघीतलं ते कुठेतरी की पु- पुन्हा तेच आहे असं की हि- हिचं ह्याच्यातलं हिच्या ह्याच्यात आलंय वगैरे असं आहे आणि तो एक अ, वेगळा झोन बघायला मिळतोय.
हं, हं. हं, हं. हं. हं.
असे एक दोन तीन ट्विस्ट छान आहेत मालिकेमध्ये की जे नव्याने आलेले आहेत आणि त्यामुळे ते एक छान वाटतं स्क्रीनवरती बघायला आणि आवडलंय.
हं.
म्हणजे आपण म्हणतो ना, की आपलंच काम करत असताना आपण तिथं पुढे गेलं पाहिजे, तर ती एक स्टेप पुढे गेलोय असं आम्हाला जाणवतंय.
कमाल आहे. आता एवढ्या दिवसात म्हणजे इन्स्पेक्टर मंजूचं जेव्हा शूटिंग सुरू झालं, तर त्यामध्ये कोणता असा खास क्षण होता का? किंवा आता दोघी फारच जुळ्या दिसतात. मग असं झालं का कवीच्या ऐवजी सवीलाच वापरले, सवीच्या ऐवजी कवीलाच वापरले, आजारी वगैरे असताना आहे झालंय?
हो, झालंय असं. <laughs> अ, आत्ताच झालंय की
<laughs>
अ, नाही पर
त्यांनी प्रोडक्शननीच म्हणजे कॉल टाइम दिले होते, त्यांच्या लक्षात नाही आलं की
त्यांच्या लक्षात नाही आलं.
अच्छा.
स- कवीला द्यायचा होता कॉल टाइम, त्यांनी सवीला दिला.
सवीला दिला.
त्यामुळे त्यांनी मास्टर लावला आणि क्लोज दुसऱ्या दिवशी मी दिले, पण आदल्या दिवशी हिनी सगळे मास्टर दिले.
ओ, हां.
लांबून नाही दिसणार म्हणून मास्टर
ओके.
प्रोफाईल
दिले.
म्हणजे हा खूप फायदा होतोय ना?
ह्याच्याने मास्टर घेतले. हो, हो, हो.
<laughs> हां.
नाही, एखाद्या वेळेस होतं असं, पण आवाजावरून थोडंसं ओळखायला येतं. तर अ, ते होतंय अ, दोघींच्या बाबतीत ती गोष्ट होतीये.
हं, हं.
त्याच्यामुळे ते अ, एक ते झालं की असं ट्विन्स असल्यामुळे आणि ह्याच्यामुळे ते त्यांनी वेळ मारून नेत आले त्यांनी.
भारी आहे. म्हणजे हे फार प्रोडक्शन हाऊससाठी मस्त आहे.
मस्त आहे.
म्हणजे पैसे वाचतायत, टाईम वाचतोय, सगळंच वाचतंय. बरं, अ, आता रिअल लाईफमध्ये सत्या आणि मंजू कसे आहेत?
हं.
त्यांच्याबद्दल काय सांगाल बरं?
<clears throat> दोघंही खूप गोड आहेत.
हं.
आणि अ, म्हणजे मला तर असं मी नेहमी म्हणत आली आहे, मी आत्तापर्यंत जितक्या काही मालिका केल्या आहेत, म्हणजे मी असं अभिमानाने थोडंसं सांगेल की मी नेहमी म्हणत असते, प्र- प्रत्येक सिरियलची जेव्हा एंट्री होते तेव्हा असं म्हणत असते की जे माझ्या मुलाचं काम करतात ना ते हिटच होतं. कारण माझं असं म्हणत होते की कारण रागिरीमध्ये जेडी होती ती हिट झाली, दुसऱ्या मालिकेत शिवा होता तोही हिट झाला होता, तर सोनी पण होती त्याच्यामध्ये, शर्वरी जोग आणि अशोक फळदेसाई, त्याच्यानंतर अतुल आगलावे, हे सगळ्यांनी माझ्या मुलांची कामं केली.
<chuckles> खरं आहे. हो. हं. हं. हं.
तर मी सत्याला पहिले तू माझ्या मुलाचा रोल तू हिट होणार.
हिट होणार आणि ते झालंच.
<laughs> आणि ते झालं.
<chuckles> खरं आहे.
तर ते एक आहे. आणि बॉन्ड छान आहे, सगळेच कलाकार छान आहेत. सत्या मंजू खूप गोड आहेत. कधीही म्हणजे त्यांच्याकडून असं कधी उद्धटपणे कधी वागला गेलंय किंवा हे नाही.
हं.
ते दोघंही असं की अ, म्हणजे थोडंसं मम्मी सिनियर आहे किंवा काय वगैरे, आणि काही वाटलं तर ते विचारतात किंवा काय.
हं. हं.
आणि आमचं पण असं होतं की नाही तू असं हे करताना हे छान झालं किंवा हा सीन हे कर, तर एकमेकांना ते सपोर्ट करतो आणि त्यामुळे ते बॉन्डिंग दिसतं सगळ्याच कलाकारांचं.
हं. हं.
तर सगळंच एक कुटुंबाप्रमाणे वातावरण आहे आणि खूप गोड आहेत दोघंजण. मंजू नेहमीप्रमाणेच अशी अ, शांत असते सेटवरती पण, जशी सिरियलमध्ये जशी आहे ती तशीच इकडे पण शांत असते.
हं. अच्छा, तशीच आहे सेम. हं.
आणि सत्या पण असं बऱ्यापैकी तो स्क्रीनवरती जसा दिसतो तशा टाईपच त्याचं पण ते कॅरेक्टर आहे. थोडासा अ, काय म्हणतो त्याला आपण, कुठे कुठे कधी कधी बोलतो, पण क्वालिटीज खूप छान आहे त्याच्यामध्ये.
हं.
त्याचं हिंदी चांगलं आहे, इंग्लिश चांगलं आहे. तो असा अ, काय म्हणू आपण त्याला, वाचन तो करतोय बऱ्यापैकी चांगलं.
हं.
आणि अ, मंजूचं असं आहे की मंजू मला आधी जेवढी वाटली होती त्याच्यापेक्षा आत्ता खूप अ, तिच्यामध्ये मला चेंजेस बघायला मिळाले.
हं.
परवा पण एका इंटरव्ह्यूमध्ये तिने बोलताना अन अ, अनपेक्षितपणे असे जे काही इन्स्टंट असे प्रश्न विचारले, तर मला अपेक्षित होतं की अरे मंजू हे प्रश्न विचारले, खूप छान प्रश्न विचारले त्यांनी.
हं. हो, हं, हं.
तर तो एक सेन्स खूप छान आलाय त्या दोघांकडे पण. आणि ॲज अ हिरो हिरोईन म्हणून वावरताना पण खूप डाऊन टू अर्थ येते आणि छान वावरतात, मजा येते काम करताना.
छान. तुम्ही दोघी आता आईबद्दल बोलायचंय. ऑन स्क्रीन आई आणि ऑफ स्क्रीन आई कशी आहे? <chuckles>
बापरे, खूप फरक आहे ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन.
हां.
म्हणजे ऑन स्क्रीन ती पूर्ण निगेटिव्ह दाखवली आहे, विलन दाखवली आहे, तशी ऑफ स्क्रीन बिलकुल नाही आहे.
हं. येस.
खूप गोड आहे आणि सगळ्यांना सांभाळून घेते, आम्हाला पण सांभाळून घेतले.
हं.
आणि जिथे रागवायचे तिथे रागवते. ऑन स्क्रीन पण रागवते ती कधी कधी की सीन असा चांगला कर, व्यवस्थित कर वगैरे, पण ऑफ स्क्रीन हो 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 रागवते.
<chuckles> रागवते झालंय असं? सगळ्यांसमोर वगैरे असं राग रागवली का?
परवाच सीन होता तर अ, अ, साऊंडवाले दादा जे होते तर त्यांनी मला मम्मी अ, मी एका वाक्याला फंबलले होते, तर आई म्हणली एकच तर वाक्य आहे, काय फंबलते त्याला पण.
हो, एखादा किस्सा?
तर साऊंड दादा बोलले मम्मी तुझ्यावर एवढी चिडली ती घरी पण तशीच चिडते का? म्हणलं जिथे बोलायचं तिथे बोलतेच आई, म्हणलं असं काही नाही की चिडणार नाही वगैरे काही नाही.
म्हणजे सीनमध्ये असं झालं होतं की तुला एक वाक्य होतं आणि तीन चार वेळेस ते तिला महिला प्रदेश ते असं फास्ट म्हणता येत नव्हतं आणि तीन चार रिटेक झाले तिथे.
हं.
तर माझं झालं ते की एकच वाक्य आणि मारी ना मी जर चुकलं आणि मी डायरेक्ट हे मला मी रिॲक्ट झाले तिथेच. तर ते असं झालं आणि मग ते साऊंड नोटीस केले, ते म्हणे अगं म्हणजे मम्मी अशीच रागवते का तुला घरी पण वगैरे.
बापरे!
तर मी म्हटलं की हो, कारण इथे वेळ जातोय तो सगळ्यांचा आणि हे आपलं घर नाहीये की आपण इथे कामासाठी आलोय, तर तू तेवढा फोकस कर आणि एकच वाक्य तर माझं म्हणणं की ते चुकायलाच नाही पाहिजे. असं मी आहे थोडीशी ते आहे ती.
हं. असं पण कोणत्या-कोणत्या गोष्टीमध्ये ओरडल्यात बरं काम करताना त्यांना घरी सुद्धा? आता हे इथे सांगितलं. <chuckles>
अभ्यासावरून पण ओरडलेली. मला नाही हिला जास्त.
हां. अच्छा. <chuckles>
अभ्यासावरून परत अ, परत एवढं नाही, प्रेम जास्त केलेलं आहे.
अच्छा.
एखादं काम असेल तर हिला ओरडण्याऐवजी मला ओरडलेलं आहे भरपूरदा.
<laughs> ओके.
हो, असं झालेलं आहे भरपूरदा.
नाही नाही, पण त्याच्यात माझी चूक नाही. काय होतं की बा- म्हणजे एक पर्टिक्युलरली जर टी शर्ट किंवा शर्ट ही दोन दिवस मला तिच्या अंगावर दिसतो आणि दुस- तिसऱ्या दिवशी तिने घातलेला असतो तो आणि मला ती काल मी तुला सांगितलं तू इथून जात जात होती आणि मी तुला सांगितलं होते, म्हणजे नाही अगं, मी म्हटलं की हा शर्ट होता परवा नाही का, तू इथून येली वगैरे असं ते, आणि तेव्हाही तू ऐकलं नव्हतंस, आजही तू ऐकलं.
हं. <chuckles>
ती म्हणे नाही तिने घातला होता तो, मी नव्हते ते. मग ह्याच्यात माझं होतं की माझी काय चूक आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा. <chuckles> कळलं.
<laughs> ते
मी
मग थोडीफार रागीट
असं.
पण कन्फ्युज होते थोडी.
आहे. <chuckles>
कन्फ्युज होते थोडी.
हां.
बरं, आता शेवटी तुम्ही खूप छान-छान म्हणजे गोड शिव्या देता <chuckles> मंजूला, तर त्या शिव्यांचं जरा होऊ द्या, होऊन जाऊ द्या.
अ, शिव्यांचं असं म्हणाल तर मला नेभळट हा खरं तर सातारी शब्द आहे आणि तो खूप फेमस झाला, तो सगळ्यांना आवडला बऱ्यापैकी.
हं, हं. हं.
आणि अ, नेभळट हा शब्द मी वापरते तिला बऱ्यापैकी. अ, त्याच्यानंतर मला वाटतं आणखी अ, अ, काय बरं, हं.
मग जसं वापरता तसंच जरा जाऊ द्या. तशी शब्दफेक.
ये नेभळट, खबरदार जर पाऊल ठेवलंस तर.
वाह!
अशा पद्धतीनं ते मी हे करते वगैरे.
अजून दोन तीन. <chuckles> नाही, खरंच प्रेक्षकांनाही आवडतं आणि प्रेक्षकांच्या कमेंट सुद्धा असतात.
<laughs> अजून
चांगल्याही असतात, वाईटही असतात.
हां.
<chuckles>
हम्म. तिचं असं असतं की हा, हे भोळं थोबाड करून असं बघूनच माझ्याकडं, मी पुरती ओळखू नाही तुला, चल निघ. हे एक असतं नेहमीच, म्हणजे की बऱ्याच डायलॉगमध्ये हेच असतं.
कमाल. हं.
आणि अ, परत आणखी अ, आता काय स्क्रिप्ट वाईज पाठ नाही केलेलं अजून.
<laughs> ठीक आहे, काही हरकत नाही.
बोलत म्हणल्यावर थोडंसं.
हां.
तुम्हाला कोणतं आवडतं? आईचं कोणतं वाक्य आवडतं किंवा कोणती शिवी आवडते? तुम्हाला कोणती शिवी देते आई?
ते आत्याला बोलत होते शिपुर्डे म्हणून.
<chuckles>
<laughs> ते थोडं फनी वाटतं मला.
<laughs> बरं, असं जाता-जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल?
हां, प्रेक्षकांना हेच सांगेल की कॉन्स्टेबल मंजू ते इन्स्पेक्टर मंजू हा प्रवास खूप सुंदर झाला आहे आमचा आत्तापर्यंतचा. अभिनयाच्या माध्यमातून आम्ही गेली अ, दीड वर्ष जवळजवळ तुमचं मनोरंजन करतो आहोत. इथून पुढं असंच आम- आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू. अर्थात तुमच्या प्रेमाशिवाय आणि तुमच्या सगळ्या सहकार्याशिवाय, तुमच्याशिवाय हे अ, इतक्या चांगल्या पद्धतीनं आम्ही मनोरंजन करू शकलो नसतो. हीच तुमची साथ, हेच तुमचं प्रेम असंच ठेवा. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. पाहत राहा सन मराठीवरती संध्याकाळी आठ वाजता इन्स्पेक्टर मंजू.